माघार घ्यायची प्रक्रिया आता चालू आहे. सातारा शहर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व जागा पण या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या कमळ या चिन्हावर या ठिकाणी लढवत आहे. नगराध्यक्ष पदाची सुद्धा जी उमेदवारी आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी जाहीर झाली आहे ती माननीय अमोल मोहिते यांचं सुद्धा कमळ या चिन्हावरच आपण ही निवडणूक ती सुद्धा लढवतोय. त्याचबरोबर आर पी आय बरोबर पण आपण आठवले गट जो आहे, जे आमचा युतीतला घटक पक्ष आहे, त्यांना सुद्धा आपण एक जागा ही युतीमध्ये किंवा आपल्या शहराच्या याच्यामध्ये दिली आहे. त्यामुळे आर पी आयनं सुद्धा साताऱ्यात सुद्धा आणि जिल्ह्यात अशोकराव गायकवाड जे त्यांचे प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांनी पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी जिल्ह्यामध्ये, नुसतं साताऱ्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी जाहीर केलेला आहे. आज सातारा शहराची नगरपालिकेची निवडणूक जी आम्ही लढवतोय, आम्हाला खात्री आहे की नक्कीच साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराची नगर परिषद आणि नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून येतील. महंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचबरोबर सर्वच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख सगळे नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या विश्वासानं आणि या सगळ्यांच्या ताकदीवर आणि या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याच्या ताकदीवर ही निवडणूक आम्ही सर्वच्या सर्व जागा निवडून जिंकू याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील एवढी ताकद भाजपची आज साताऱ्यामध्ये नक्की आहे, ही आपल्या सगळ्यांना म्हणजे खात्री या निमित्तानं मी देऊ इच्छितो. सगळ्यांचं मी जे सर्व आमचे उमेदवार आहेत ते आज इथं सगळे अधिकृत सगळे उमेदवार भाजपचे आहेत ते सगळे इथं उपस्थित आहेत आणि लवकरच प्रचाराचा शुभारंभ सुद्धा उद्या माघार घेण्याची शेवटची तारीख आहे. उद्या बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा शंभर टक्के चित्र हे उद्या एकंदर नगरपालिकेमध्ये काय असेल हे आपल्याला उद्या स्पष्ट होईल. त्यामुळं लवकरच प्रचाराचा शुभारंभ करून पूर्ण ताकदीनं या सातारा शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलोय आणि त्याप्रमाणे आम्ही नक्कीच सातारकरांच्या आशीर्वादानं हे जे यश आहे ते आम्ही मिळवून दाखवू, हे या निमित्तानं सांगू इच्छितो. आमचं ज्यांच्या बरोबर हे झालं ते आमच्या बरोबर आहेत. आता ज्यांना आमच्या बरोबर चर्चाच करायची नव्हती भाजप बरोबर, आता त्यांना चर्चा न करता आम्ही बरोबर घेणार कसं? त्यामुळं त्यांनी आम्हाला काही ना काही निरोप ना काही म्हणजे काय म्हणायचं की चर्चा करण्याचं किंवा बैठकीला बसूया वगैरे असं कुठलंही हे नाही. मग त्याच्यामध्ये त्यांनी थोडी भूमिका पण वेगळी घेतली. काही ठिकाणी युतीमध्ये सेना आहे, सेनेनं वेगळे अर्ज भरलेत, असं पण झालंय. त्यामुळे आता त्याच्यामध्ये आम्ही ज्यांच्या बरोबर जे आमच्या बरोबर आले त्यांना आम्ही बरोबर घेतले. आरपीआय आमच्या बरोबर आहे त्यांना आम्ही बरोबर घेतले आणि आम्ही मित्र पक्षांना जे आमचे आहेत बरोबर त्यांना घेऊन चाललो.
महाराष्ट्रात ज्यांनी बंडखोरी केली त्यांना पक्षाकडून आपण काय कारवाई करणार? पक्ष कारवाई काय करणार?
नाही तर आज तरी आमचा प्रयत्न आहे किंवा बंडखोरी केलं असलं तरी ते जर परत आमच्या बरोबर आले तर ते पक्षाबरोबरच आहेत. त्यामुळं ठीक आहे, इच्छा व्यक्त केली, उमेदवारी मिळाली नाही, मग थोडंफार कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, थोडीफार नाराजी असती मनामध्ये, त्यामुळे आपण एक थोडं एक म्हणजे काय म्हणायचं भावना व्यक्त करण्यासाठी पण कधी कधी उमेदवारी अर्ज दाखल केली जाते किंवा थोडं आमचं परत ऐकून घ्यावं असे एक असं कार्यकर्त्यांचं हे. त्यामुळे त्या ह्याच्यातनं आता उद्यापर्यंत जे अपक्ष उमेदवार जे आमच्यामधले उभे राहिले ते जे थांबतील ते शेवटी पक्षाला मान देऊनच थांबणार आहेत. त्यामुळे आम्ही नक्कीच त्यांना पुढे सुद्धा बरोबर घेऊ. आणि शेवटी उद्याच्या ह्याच्यानंतर ज्यांना अधिकृत उमेदवारांच्या विरोधात भाजपच्या लढायचं त्यांच्यावर कार्यवाही पक्षाकडनं नक्की केली जाईल.
बाबा
आरपीआयच्या उमेदवाराला संधी दिली का तुम्ही? आरपीआय जर तुमच्या बरोबर आहे.
आरपीआयचा आपण एक उमेदवार आपले सदर बाजारचे प्रत्येक प्रत्येक गायकवाडला हे अशोक बापूंनीच नाव ते सुचवलंय आणि त्याला आपण आपला म्हणजे पुरस्कृत म्हणण्यापेक्षा आपला आघा भाजप बरोबरच्या युतीचा आघाडी नाही युतीचा आमचा तो उमेदवार.
बाबा साताऱ्यातल्या साताऱ्यामध्ये चौदा तारखेला तुमच्या बरोबर पेढे वाटताना सुवर्णाताई पाटील होते, अगदी तुम्हाला पेढे घालत होते आणि एकदम सतरा तारखेला असं तीन दिवसात अठ्ठेचाळीस तासात काय घडलं की इकडून तिथं उडी मारावी लागली?
नाही, आमचं ताईंना आमची आज पण जाहीर तुमच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी एखाद्या नाराजीच्या ह्याच्यात किंवा त्या इच्छुक होत्या त्यांना उमेदवारी मिळावी. मागं पण आपल्याला माहिती आहे त्यांनी भाजपमधनं अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. ठीक आहे, त्यावेळेला यश आलं नाही. त्यांची अपेक्षा होती, इच्छा होती मिळावी, पण ते निर्णय तसा झाला नाही, त्यांना नाराजी त्यामुळे त्यांनी घेतलं. पण आज सुद्धा आपल्या माध्यमातून माझी त्यांना जाहीर म्हणजे विनंती आहे किंवा त्यांनी त्या पक्षामध्ये एवढ्या वर्षा म्हणजे राज्याच्या याच्यावर काम करणाऱ्या एक पदाधिकारी आहेत आणि ज्या पक्षामध्ये गेल्यात, म्हणजे ज्या महाआघाडीमध्ये गेल्यात तिथं त्यांना शंभर टक्के न्याय मिळणार नाहीये. ही आता निवडणुकीपुरतं त्या आघाडीला उमेदवार कोणच नव्हतं आणि ताई त्या ह्याच्यामध्ये होत्या. शेवटी आज त्यांना पण उमेदवार आघाडीला कोण घ्यायला लागला, आमच्यातलाच घ्यायला लागला, भाजपचाच उमेदवार घ्यायला लागला. हे महत्वाचं आहे ना. आघाडी एवढी तुमचं आहे तर मग तुमच्याकडे स्वतःचा उमेदवार का नव्हता? तुम्हाला शेवटी भाजपचाच उमेदवार तुमच्याकडे घेऊन अधिकृत म्हणायला लागलं. म्हणजे थोडक्यात भाजपच्या त्याच्यामध्ये तयार झालेला उमेदवार आज आघाडीला घ्यायला लागतो. यातच कळते की ती आघाडी जी आहे, जी काय आहे साताऱ्यामध्ये, ती तिथंच फेल झालेली.
त्याचा फायदा तुम्हालाच
महाराज
सुनिशा शाह बाबा
होणार आहे.
नाही, फाईल फायद्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की ताईंनीच निर्णय घ्यावा आणि पक्षाबरोबर राहावं.
महाराज साहेब, अं, दोन हे दोन दोघांचे मनोमिलन.
उद्या अर्ज माघारी घ्यावा अशी इच्छा आहे तुमची?
विनंती आहे. मी आता जाहीर तुमच्या माध्यमातून विनंतीच केल्या ना. म्हणजे आता आम्ही सगळे इथे आम्ही स्टेजवर जाहीर जातो, तुम्ही प्रेस लाईव्ह चालू आहे, तर जाहीर आहे किंवा ताईंनी त्या एवढ्या राज्यावर काम करतात भारतीय जनता पार्टीमध्ये आणि नक्की आमच्या किंवा त्यांनी पक्षाबरोबर राहावं. आमच्या सिनियर पदाधिकारी आहेत त्या, त्यामुळे त्यांनी राहावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे सगळ्यांची.
महाराज
बाबा सुनिशा शाह सुद्धा नाराज आहेत. म्हणलं मी प्रामाणिकपणे काम केलं, दिवसाचा रात्री केला, पण कॉन्ट्रॅक्टरांना उमेदवारी दिली गेली, माझा विचार झाला नाही. त्या रडल्या अक्षरशः काल सोशल मीडियावर.
नाही, त्यांच्याशी माझं बोलणं सुनिशा ताईंशी पण झालंय आणि त्या पण योग्य निर्णय नक्की घेतील ह्याची शंभर टक्के मला खात्री.
महाराज साहेब, तुमचे दोघांचं मनोमिलन झालं, एकत्र सगळ्यांचे उमेदवार भाजपमध्ये दिली, पण ग्राउंड लेवलला म्हणून कार्यकर्त्यांचे मनोमिलन झालेत का? कारण की आता काही ठिकाणी नावडते उमेदवार दिले, पूर्व पश्चिम काय भाग असेल तर त्या भागातनं खरंच काम होईल का तुमचा अं, काय म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांचे, मग त्या संदर्भात तुम्ही दोन दोघांचे कारण की आता तेच प्रश्न पडला की काम होतं का नाही, उमेदवार कसं व्हायचं?
मी उत्तर देऊ का महाराजांना? मी महाराज इथं आहेत, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, आम्ही मनोमिलन वगैरे हा शब्द तुम्ही हुडकून काढलेला आहे. आम्ही लावला, आम्ही ते भाजपचे खासदार आहेत, मी भाजपचा आमदार आहे, मी भाजपचा मंत्री आहे, आम्ही सगळे भाजपमध्ये आहे आणि नगरपालिका जी आहे ही भाजपच्या याच्यावर आम्ही लढवतोय. तेव्हा याच्यामध्ये तुमचं आमचं असं काही नाही आहे, आम्ही सगळे एक आहे आणि पक्ष म्हणून आम्ही सगळे एक दिलानं निवडणूक लढवतोय. त्यामुळे तुम्ही जे थोडंफार जुनं जे काही राजकारणाचा त्याला किनार लावून जे विचारताय ते तसं नाही आहे. आणि सगळे आम्ही भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या याच्यावरच आम्ही निवडणूक ही आहे ती पार पडणार.
महाराज मतमिलन झाले पण मनोमिलन झालं नाही का?
बाबा, तुमच्या दोघांचे अ, मित्र आहेत पालकमंत्री, ते पालकमंत्र्यांनी पण काही अ, उमेदवार दिलेले आहेत, ते माघार घेणार का?
पालकमंत्र्यांचं महाराजच सांगतील, त्यांचे मित्र जास्त जवळचे आहेत.
तर त्याचं मगाशी मी जे बोललो, निकष फक्त जे लोकांसाठी उपयोगी म्हणजे लोकांसाठी ज्यांनी वेळ दिला तोच निकष लावला गेला. त्यामुळं तो प्रश्न परत फिरून विचारायचं काय कारण नाही.
नाही, त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करणार का की तुमचे उमेदवार माघारी घ्यावे?
नाही, सगळ्यांना आम्ही रिक्वेस्ट तर करणं म्हणजे विनंती तर आम्ही सगळ्यांना केलेलीच आहे. आता प्रत्येकाचे विचार वेगवेगळ्या पद्धतीचे असतात.
स्टेजवर जाऊन बसत.
विनंती करणं हे आमचं काम आहे. त्यांनी निर्णय काय घ्यायचा ते प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं त्याच्यावर फारसं बोलण्यापेक्षा लोक, मला खात्री आहे की विकास त्या कामां विकास कामांना बघूनच मतदान करतील, याची आम मला आणि शिवेंद्रराजेंना आणि उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना निकष तेवढाच लावला गेला. तेव्हा फिरून फिरून आता चिमटे काढायचा तर जरा शांत होऊ द्या, नाहीतर काय बोलणार आता. तोच प्रश्न तुम्ही असं फिरून विचारताय.
नाही, बाबांना सुद्धा त्यांनी आव्हान दिलं होतं जावलीत जाऊन, म्हणून ते विचारणं गरजेचं.
असं काही नाही, बघा, शेवटी ते पालकमंत्री आहेत, त्यांना म्हणजे प्रत्येकाला त्यांचं जसं प- सगळ्यांना पक्ष वाढवायची, ते प्रत्येकजण पक्ष वाढवतोय. आमची काय त्यांनी जावळीत येऊन पालकमंत्र्यांनी काही कार्यक्रम घेतला काही घेतला म्हणून आमची काही त्यांना हरकत नव्हती किंवा अजिबात नाहीये. प्रत्येकाला अधिकार आहे. आता मी महाराज आम्ही भाजपमध्ये, आम्हाला सुद्धा अधिकार आहे भाजप जिल्ह्यामध्ये अजून वाढवण्यासाठी, आमचा पण प्रयत्न चाललाय. आणि मला सगळ्यांना पत्रकारांना सगळ्यांना हे म्हणजे माझी विनंती आहे की आपण एक लक्षात घ्या की आज आम्ही सगळे एक दिलानं एका पक्षामध्ये जो पक्ष काहीतरी विचारधारा घेऊन काहीतरी म्हणजे प्लॅनिंग नजरेसमोर ठेवून काम करतोय, अशा भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. आम्ही आज सगळे जबाबदार म्हणजे पदांवर आहे किंवा एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहे आम्ही सगळे. आज आमचं नेतृत्व ज्यांचं आम्ही मानलंय ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र.
सातारचे सुज्ञ नागरिक, त्याचबरोबर ShivendraRaje, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि एक काळ असा होता की असं म्हटलं जायचं की या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रामध्ये दगडाला शेंदूर जरी फासला तरी आम्ही त्यांना निवडून, लोक त्यांना निवडून देत होते. पण वास्तविकरित्या आपण जर पाहिलं तर निवडणुका झाल्यानंतर कामं ज्या प्रकारे आणि ज्या पद्धतीने आणि ज्या वेगाने व्हायला पाहिजे होते ती न झाल्यामुळं मी असेन किंवा मग शिवेंद्रराजे असतील, आम्ही फक्त सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून आम्ही विचार केला आणि सांगितलं की लोकप्रतिनिधी ह्या नात्याने जर लोकांची अपेक्षा आपण जर पूर्ण करू शकलो नाही तर आपल्याला वेगळा निर्णय घ्यावा लागणार. आणि त्या पद्धतीने संपूर्ण या संपूर्ण सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर जे जे मोठे प्रकल्प, मग कृष्णा खोरेसारखा मोठा प्रकल्प असेल, अनेक जे काही प्रकल्प आहेत, खास करून सातारा शहराच्या बाबतीत जर बोलायचं झालं, जे काही प्रश्न जे अडचणीचे होते, जे मार्गी लागले, ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ते सर्व मार्गी लागल्यामुळं आज मला विश्वास आहे की केवळ फक्त मलाच नाही तर सातारकरांच्या सातारकर संपूर्ण केवळ सातारा नगरपालिकेपुरतं मी मर्यादित बोलत नाही, पण सर्व ते चित्र आज पाहायला मिळतंय. सगळीकडं लोकांनी लोकांना कामं कामं पाहून लोक मतदान करतात आणि त्यामुळं सातारा नगरपालिका असेल किंवा बाकीच्या संपूर्ण जिल्ह्यातल्या जर नगरपालिका असतील या सगळ्या ठिकाणी आपल्याला बदल झालेला पाहायला मिळेल. कारण की लोकांची जे काही मूलभूत सम-, समस्या होत्या किंवा त्यांचे जे प्रश्न होते ते ह्या पक्षाच्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून मार्गी लागले. आणि त्यामुळं मला खात्री आहे की हे करत असताना जो माझ्यासमोर जो प्रश्न होता तोच शिवेंद्र यांच्या आमच्या दोघांच्या समोर त्यांच्या सुद्धा समोर जो प्रश्न होता की आता नेमकं उमेदवार मोजके म्हणजे जागा मोजके आहेत, पण द्यायचं कोणाला, तर त्या त्या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकांसाठी झटले, लोकांचे प्रश्न मार्गी लावले, हा निकष आम्ही तिथं लावला. आणि त्या पद्धतीने आज संपूर्ण केवळ फक्त निवडणुका जेव्हा जाहीर होतात त्यानंतर पाच वर्षानंतरच जे लोक पाच वर्षाच्या कालावधीत ज्यांनी कामं केले, हा केवळ निकष आम्ही दोघांनी ठरवून तोच निकष आमच्या तो लावला गेला. त्यामुळे मला माहित आहे की सगळ्यांना तर जागा आहेत पन्नास आणि त्यात सगळ्यांना इच्छुक भरपूर असतात. माझी कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी दुजाभाव कोणाबद्दल झालेला नाहीये, त्यामुळं कोणाला असं वाटून वाटू नये की माझं मला का नाही मग त्याला का. निकष एकच होता समाजसेवेचा, तोच निकष लावला गेला आणि त्या पद्धतीने मला खात्री आहे की या पुढच्या पाच वर्षात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केवळ सातारा नगरपालिकेपुरतं मर्यादित मी बोलत नाही, तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपण जर पाहिलं तर एका काळी हा संपूर्ण काँग्रेसचा बालेकिल्ला होता पश्चिम महाराष्ट्रात. आज बदल का झाला? कारण केवळ आश्वासनं त्या काळात दिले गेले, पण ती आश्वासनाची वचनपूर्ती जर कोणाच्या माध्यमातून झाली असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून झाली आणि त्यामुळं संपूर्ण लोकांनी आशीर्वाद दिले आणि संपूर्ण केवळ सातारा नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात जो बदल झाला त्याचं कारणच ते. त्यामुळं स्वाभाविक आहे की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, माझी कळकळीची विनंती आहे त्यांना की कुठं ना कुठं तरी त्यांना कशातनं तरी संधी दे, आम्ही आमच्या दोघांच्या माध्यमातून म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिली गेली जाईल. आज आपल्याला फक्त आपण जो निकष लावला तो तो विकासाचाच निकष लावला आणि त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की विकास हाच आमचा एक संपूर्ण आमचं उद्दिष्ट आहे सातारकरांचा आणि सातारा जिल्ह्याचा. आणि त्यामुळं अर्थात की मला खात्री आहे की संपूर्ण जनतेने जो कौल हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहणार आहे. आपल्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी नाराज होऊ नये. भविष्य काळात नजदीकच्या काळात कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून त्यांना त्यांची त्यांना निश्चितपणे त्यांचा विचार केला जाईल. कारण अनेकदा आता गेले दोन तीन दिवस जो सूर आहे, मग आम्हाला कशाला, त्यांना कशाला आणि मग आम्हाला कशाला नाही, हे कुठंतरी आता निकष फक्त विकास कामांचा होता आणि तोच लावला गेला. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, कोणी असं समजू नये की केवळ आवडत्या लोकांना दिली गेली आणि नावडतं आवडतं हा निकष नव्हता, फक्त विकास कामांच्या बाबतचा विकास निकष लावला गेला. आणि मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणावरती सातारा नगरपालिकेतच नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात, जसं महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपण पाहतो किंवा देशभरात जर चित्र आपण जर पाहिलं तर तसंच संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपल्याला चित्र पाहायला मिळणार. विकासात कामांचा आणि लोकांसाठी झटणाऱ्या लोकांना तोच निकष लावला गेला. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की केवळ तुमचं मत मतपेटी किंवा बटन दाबून जे तुम्ही देणार ते तर महत्त्वाचं आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं जर काय असेल तर तुमचं जे वैचारिक मत आहे की बाबा तुम्हाला एखादी जरा सुचलं की अजून आपल्याला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, या संपूर्ण जिल्ह्यासाठी, नगरपालिकेसाठी अजून काय काय तुमचे जे काही विचार असतील ते आमच्याकरता तुमचं वैचारिक मत हे आमच्या दृष्टिकोनातलं त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की विकास कामांना बघूनच आपण मतदान म्हणजे जनतेने मतदान करावं, एवढीच विनंती या ठिकाणी माझ्या वतीने आणि शिवेंद्रराजेंच्या वतीने उपस्थित सर्व व्यासपीठावरती जे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांच्या वतीने आज या ठिकाणी आवर्जून आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो.